या मित्रांनो शेंगा खाल्ल्या. आम्ही गेलो होतो भुईमुगाच्या शेंगा उपडाले. हे बघा आणल्या, चार शिबीत तोडल्या आम्ही शेंगा आणि एका पिपेले तीन पाहिल्या, बायला पाहिल्या शेंगा आणत्या. आता मस्तपैकी शेंगा उकळल्या आम्ही. आता खाणं चालू आहे, पाहून घ्या एवढे उकळले शेंगा. पाणी टाकलं मस्त, मीठ टाकलं, उकळल्या. आता चालू आहे खाणं मस्तपैकी. बाहेर भयानक असं उष्णता मित्रांनो, पंखा लावला पण काही नाही, गरमी भरकम करते. आता शेंगा खाणं म्हणल्यावर पंखाच लावाच लागतंय, पण भक्कम गरमी येते पंख्याची तीन लागून असल्यामुळे. आता खाता होता मस्तपैकी. उकळलेल्या शेंगा चांगल्या लागते मित्रांनो. चालू आहे खाणं आता. झालं काय तुमचं जेवण खावण सांगा. बाबू ये ना खाली
मी
बस, मी पकडतो हातात. हम्म जातो बापू आता. बापू आता लागला तिकडं, आता खाते आता. सुमित्राचे खाण चालू आहे. इकडे मी एका हातून घेऊ खात जातो, एका हातून खाता येते.
मस्त गोड लागते शेंगा.
हम्म जबरदस्त लागते शेंगा खाले.
हम्म.
बघा पहिले धुवून टाकले शेंगा आणल्यानंतर, आणि मग पाण्यात टाकून मस्तपैकी पाणी टाकून मस्त मीठ टाकलं, उकळल्या अर्धा पाऊण घंटा चुलीवर मस्त उकळल्या खाता होता.
पहिलं कसं आहे, लई मोठ्या फल्यार आहे, खूपच फलीच्या शेंगा होय हे नाही ना भुईमुगाच्या.
हा भुईमुगाच्या आता
पहिलं मस्त भुईमुगाच्या शेंगा आमच्या घरी. आता कसं आहे, जास्त काही फ- लावत नाही भुईमुग, अं, त्याच्यानं आता काही जास्त शेंगा नाही.
लोक लावत नाही जास्त आता.
पहिलं आम्ही रोजच गेले आणि जाऊ.
हं
हम्म. लई मोठे होय.
चला भावा बहिणीनो, व्हिडिओ यातच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.